अरे मी काय म्हणतो, आता मी कधी त्यांना भेटलो बी नाही आणि त्यांना भेटलेलं पाहिलंही नाही, फक्त पिक्चर पाहिलं मी एक, की भारतीय जनता पार्टीना एन डी एसह सर्व मित्रपक्षासोबत निवडणुकीची व्यूहरचना केलेली आहे. आमचे घटक दल आणि आम्ही एकत्र या निवडणुका लढणारे. कोण मुख्यमंत्री होणार याची चर्चा आत्ता नाही, निवडणुकीनंतर आमचे घटक पक्ष आणि आम्ही एकत्र बसून याचा निर्णय करू.
अजितदादांना सीएम पद हवं अशा प्रकारच्या हेडलाईन्स आज आहेत, कसं बघताय?
मला असं वाटतं कोण कोणाशी काय लग्न करणारे त्या त्या लोकांनाच विचारलं पाहिजे, त्यांचा निर्णय आम्ही कसे करणार, त्यामुळं हा प्रश्न त्यांना विचारा.
नाही नाही पण विधानसभेच्या पार्श्वभूमीवर असे अफवा पसरवत आहेत का?
हं?
विधानसभेच्या पार्श्वभूमीवर असे अफवा आहेत का या लग्नाच्या?
कसल्या? अरे मी काय म्हणतो, आता मी कधी त्यांना भेटलो बी नाही आणि त्यांना भेटलेलं पाहिलंही नाही, फक्त पिक्चर पाहिलं मी एक, याच्या पलीकडं मला काही माहीत नाही. या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडं नाही आहे.
तर तुमची तयारी सुरू आहे, पण महाविकास आघाडी दावा करते की राज्यामध्ये सगळ्यात जास्त जागा ज्या आहेत त्या आमच्या येथील, आमचं सरकार जे आहे ते स्थापन होईल.
सर सर
भाजपला काय अंदाज आहे?
मी स्पष्टपणानं सांगितलं की भारतीय जनता पार्टीना एन डी एसह सर्व मित्रपक्षासोबत निवडणुकीची व्यूहरचना केलेली आहे. आमचे घटक दल आणि आम्ही एकत्र या निवडणुका लढणारे, ताकदीनं लढणारे आणि पुन्हा भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्रपक्षाचं सरकार या राज्यामध्ये आणणार.
कुठंतरी अशी चर्चा आहे की ajit pawar जे आहेत ते बाहेरून मैत्रीपूर्ण लढतील, ही पण एक व्यूहरचनेचा एक भाग म्हणायचा का?
आमच्या घटक पक्षामध्ये आणि भारतीय जनता पार्टीमध्ये कोणीही कुठंही मित्र जे तुम्ही म्हणतात की मित्रत्वाची लढत करील अशी सुतरामसुद्धा शक्यता नाही.
सर काल गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठक जी आहे ती सगळ्या प्रमुख नेत्यांची झाली. त्यामध्ये अजितदादांनी मुख्यमंत्री पद द्या अशी मागणी केली आणि बिहार पॅटर्नचा उल्लेख तिथे करण्यात आला अशी बातमी जी आहे ती एका वृत्तपत्राला छापून आली आहे. किती तथ्य आहे याच्यामध्ये? खरंच अशी काही चर्चा झाली आहे का?
मला असं वाटतं की या बातम्या नाही, ह्या अफवा आहे आणि तुमच्यासारख्या समजदार लोकांनी अशा अफवेवर विश्वास ठेवू नये. त्याचं कारण असं आहे की कोण मुख्यमंत्री होणार याची चर्चा आत्ता नाही, निवडणुकीनंतर आमचे घटक पक्ष आणि आम्ही एकत्र बसून याचा निर्णय करू. ना आम्ही ना आमचे विरोधी कोणीही मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळं आम्ही तर नक्कीच करणार नाही, कारण निवडणुकीनंतर हा विषय चर्चेला येईल.
त्यात त्यात असाही उल्लेख आहे की पंचवीस अशा जागा आहेत ज्या जागांवरती मैत्रीपूर्ण लढती जी आहे ती होऊ शकतात. उदाहरणार्थ इंदापूरची जागा जी आहे त्या ठिकाणी दो अमरावती आहे त्या ठिकाणी दोन्ही किंवा तिन्ही पक्षाचे उमेदवार आहेत, त्यामुळे तिथे मैत्रीपूर्ण लढतीचा एक प्रस्ताव जो आहे तो तो ठेवण्यात आला आहे अशी एक वृत्त समोर येतं.
अमरावती आहे.
मी अगोदरच स्पष्ट केलेलं आहे की राज्यामध्ये महायुतीच्या वतीनं कुठंही मित मैत्रीपूर्ण लढती होणार नाहीत, हे स्पष्ट आहे.